मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहाबाहेर गोंधळ पाहायला मिळाला. मुलांचे उपचार होत नसल्यानं कुटुंब थेट सह्याद्री अतिथीगृहावर पोहोचलं. आजारी मुलांना रस्त्यावर ठेवून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न या कुटुंबानं केलेला आहे. S S P E आजारानं त्रस्त मुलांचे पालक सह्याद्री अतिथीगृहावर पोहोचलेले आहेत. सरकारकडून दखल घेतली जात नसल्याचा आरोप हा या कुटुंबियांकडून केला जातोय. खरं तर सह्याद्री अतिथीगृहावर आता एक बैठक सुरू असल्याची सुद्धा माहिती आहे. दृश्य आपण पाहतोय, सह्याद्री अतिथीगृहाबाहेर काहीसा गोंधळाची परिस्थिती, काहीशी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, काय नेमकं तिथे घडतंय? सह्याद्री अतिथीगृहावर बैठक सुद्धा महत्त्वाची सुरू आहे. अगदी मुलांना रस्त्यावर झोपवल्याची परिस्थिती पाहायला मिळते.
सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बैठक सुरू आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री eknath shinde वर्षा निवासस्थानी. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही पालकांनी आपल्या मुलांना जे ज्यांना आजार आहे ते या ठिकाणी घेऊन आले आणि रस्त्यावरच त्यांना ठेवलं होतं. ते पालक माझ्यासोबत आहे. नेमकं काय आजार आहे तुमच्या मुलांना आणि तुम्ही या, या ठिकाणी आले?
मेरे बच्चे को S S P E करके एक बीमारी निकली है, जिसका इलाज डॉक्टर ने सीधा जवाब दे दिया है, उसका इलाज ही नहीं है. हम लोग सरकार से यही दुआ कर रहे हैं कि वो दवा निकाले, मेडिसिन निकाले, इंजेक्शन निकाले. आज वो बच्चा अच्छा खासा ऐसा लड़का था मेरा, आज वो बेड पे आ चुका है. ऐसा लड़का था मेरा, अच्छा खासा लड़का चलता फिरता, आज वो बेड पे आ गया है. ना खाता है, ना पीता है, ना सोता है, रात भर जागता है, रोता है. हम लोग उसकी बात को नहीं समझ पा रहे, चाहता क्या हमसे. वो अपनी आग भी बंद करता है तो हमको समझ में नहीं आता पानी पिलाना है कि नहीं पिलाना है. पानी भी नहीं मांग पाता है वो बच्चा, चल भी नहीं, पैर भी नहीं ला पाता है. उसको तीन घंटा लगता है खाना खिलाने के लिए. खाली क्या खाता है, एक रोटी, एक रोटी खाने के लिए तीन घंटा लगता है. और तीन टाइम खाने के लिए पब्लिक, माँ बाप परेशान, घर पूरा परिवार टूट जा रहा है. बच्चे का इलाज का कोई कोई दवा नहीं निकल रहा है. आखिर चाहता क्या कोई, कोई तो इलाज निकाले सरकार लोग, कुछ तो करे कि हमारा बच्चा भी तो चले फिरे. हमको कुछ नहीं चाहिए, ना पैसा चाहिए ना कुछ चाहिए, सिर्फ इलाज निकालिए. हमारा बच्चा नहीं है, ऐसे हजार बच्चे हैं.
आपने उसको अस्पताल में एडमिट किया, वहां पर क्या जवाब मिलता है, डॉक्टर का क्या जवाब?
डॉक्टर का जवाब यही है कि इसे घर लेके जाओ, इसका इलाज ही नहीं है, ये जितना दिन है आप उसकी सेवा करो बस. हाँ, अगर सरकार कुछ चाहेगी, अगर वहाँ से रिसर्च चालू होगा तो ही बच्चे को हम बचा सकते हैं, वरना इसका इलाज ही नहीं है. हम एक पैसा चार पाँच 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 लाख उसको डेढ़ महीने में दो महीने में खर्च कर दिए बच्चे को बचाने के लिए. लास्ट में क्या मिला, एस एस पी एक बीमारी है जिसका इलाज ही नहीं है. अच्छा खासा बच्चा चल रहा था, फिर रहा था, खेल रहा था, आज वो बेड पे आ गया है.
अ, काय सांगाल नेमकं काय प्रकरण आहे? तुम्ही या ठिकाणी मुलाला ठेवलं आणि सगळा जो गोंधळ झालेला आहे या ठिकाणी पाहिला.
आमची परिस्थिती अशी सर, आज आमच्याकडे घरात खाण्या सुट्ट, आम्ही काम धंदा सोडून मंत्रालयात गरके घालतोय, साहेबांची भेट घेण्यासाठी गरके घालतोय. मुलांना आज आमची अशी परिस्थिती का मुलांना औषध आणण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नाहीयेत.
त्यांना आणि औषध देऊन सुद्धा आमची मुलं बरी नाहीयेत. एवढे महागाचे आम्ही औषधं घेतोय, महिन्याला आम्हाला वीस पंचवीस हजाराची औषधं लागतात मुलांना, तरी पण आमची मुलं बेडवरती, ते काही त्यांची तब्येत सुधरत नाही, काय नाही, त्यांच्यावरती विलाजच नाही, काही मुलांमध्ये काहीच हे नाही.
किती वर्षाचा मुलगा आहे तुमचा आणि तुम्ही राहायला कुठे?
माझा मुलगा बारा वर्षाचा होता तेव्हा आजारी पडला, आता दोन वर्ष झालेत, आता चौदा वर्षाचा झालाय तो, पूर्ण पूर्णपणे बेडवरती. त्याला आम्ही त्याचे आई बाप्पा आहेत का कोण हे सुद्धा समजत नाही. तो आमच्याकडे पाणी पण मागत नाही, जेवण नाही, आम्ही आमच्या मनाने देतो त्यांना.
या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घातली का? सरकारकडून काही मदत मिळाली?
काहीच नाही, अजून आम्हाला मदत पण नाही, कोणी आमच्याकडे लक्ष पण देत नाही आणि काहीच नाही, आणि याच्यावरती विलाज पण नाही, काहीच नाही. म्हणजे सरकारने हे तरी लक्षात घ्यायला पाहिजे ना, मुलं मरायला लागलेत म्हणलं याच्यावरती औषध. डॉक्टर लोक डायरेक्ट आम्हाला बोलतात तुम्ही घरी घेऊन जा मुलं, याच्यावरती औषध नाही, विलाज नाही, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सांभाळा, मेले की मेले म्हणून डायरेक्ट.
धनंजय, या पालकांच्या प्रतिक्रिया तुम्ही अशाच प्रकारे जाणून घेत राहा आणि धन्यवाद, तुम्ही या पालकांची जी हाक आहे ती आमच्यापर्यंत, पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्यासाठी आणि सरकारपर्यंत सुद्धा ही हाक लवकरच पोहोचेल अशी अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.